पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या जनावरांना mastitis होतो, त्याच्या सडामध्ये दूध खराब यायला लागतं, सडाला सूज येते, का सुजते आणि अशा वेळेस आपण पहिला उपाय करतो तो म्हणजे मेडिकलमध्ये जाऊन एक ट्यूब घेऊन येतो आणि ती सडामध्ये सोडतो. मित्रांनो, अशी ट्यूब सोडून आपण mastitis बरा करतोय की नेमकी तो वाढवतोय, हे नेमकी जनावराला mastitis कसा होतो, mastitis झाल्यावर ट्यूब कुठल्या पद्धतीने सोडल्या पाहिजे मित्रांनो, आणि ट्यूब सोडताना काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्या बारकाईने आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, mastitis कसा होतो हे अगोदर समजून घेण्यापूर्वी आपल्याला कासेच्या म्हणजे तिचे जे सड आहे जिथून दूध बाहेर येतं आणि तिथूनच बॅक्टेरिया आतमध्ये जातात त्या सडाची रचना समजून घेतली पाहिजे. मित्रांनो, सड दाबल्यानंतर त्याच्या खालचं जे तोंड असतं ते उघडतं आणि त्याच्यातून दुधाच्या धारा बाहेर येतात. मित्रांनो, दुधाची धार जिथून बाहेर येते त्याला स्ट्रिक कॅनल म्हणतात आणि या स्ट्रिक कॅनलच्या भोवती टीट स्पिंक्टर मसल असतात, म्हणजे हे तोंड बंद करून धरण्यासाठी तिथे काही स्नायू कार्यरत असतात. हे स्नायू जितके मजबूत आणि कार्यक्षम तितकं हे तोंड लवकर बंद होतं, हे तोंड एकदम घट्ट बंद होतं आणि त्यामुळे इथून दूध बाहेर सुद्धा येत नाही आणि जीवाणू आतमध्ये जात नाही. अशा पद्धतीने रचना निसर्गाने करून दिलेली आहे. त्याच्या आतमध्ये मित्रांनो टीट कॅनल असतो ज्यामध्ये कासेतून दूध खाली येतं आणि आपण दाबल्यावर किंवा वासराने पिल्यानंतर तिथे दाब पडल्यावर ते खालच्या स्ट्रिक कॅनल मधून बाहेर येत असतं. अशा पद्धतीने आपल्या सडाची रचना असते. म्हणजे हे जर आपण जाणून घेतलं तर आपल्या ध्यानात येईल हे जे टीट स्पिंक्टर जे आहे ते मसल जे आहे ते लवकर बंद होणे, ते मजबूत असणे या गोष्टी mastitis होऊ न देण्यासाठी खूप महत्वाच्या आहे. आणि हे दोन ते तीन एम एम रुंदीचे जे स्नायू आहेत या स्नायू आणि हे जे तोंड आहे याच्यावरच सगळं mastitis होणे न होणे डिपेंड आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे जर mastitis असेल तर नेमकी काय प्रोसेस होते? मित्रांनो, पूर्ण गोठ्यामध्ये कासेवर आजूबाजूने वातावरणात खूप साऱ्या प्रकारच्या बॅक्टेरिया किंवा जीवाणू असतात आणि असे हे जीवाणू अनेक वेळेस जनावर खाली बसल्यानंतर आपण अनेक वेळेस जनावर धुताना जे पाणी मारतो त्या पाण्यात सुद्धा काही जीवाणू असतात किंवा आपण जनावराला हात लावतो आपल्या हातावर सुद्धा काही जीवाणू असतात. अशा प्रकारे कासेच्या अवतीभोवती कासेवर सर्व प्रकारे खूप सारे जीवाणू असतात आणि ह्या जीवाणूंना कुठल्याही पद्धतीने आतमध्ये जाण्याचा जर चान्स मिळाला आणि कासेच्या आतमधली रोगप्रतिकारशक्ती पेक्षा जास्त ताकदवान हे जीवाणू आतमध्ये गेले किंवा तिथल्या आतली रोगप्रतिकारशक्ती कमी असेल आणि अशा वेळेस हे जीवाणू आत गेले तर शंभर टक्के जनावराला mastitis होतो.
तर मित्रांनो, हे जीवाणू आतमध्ये गेले नाही पाहिजे यासाठी आपण काळजी घेतो. ही काळजी कशी घेतो की आपण जनावर धारा काढून झाल्यानंतर, दूध काढून झाल्यानंतर त्याला हिरवा चारा, पशुखाद्य वगैरे खायला देतो, जेणेकरून हे खात असताना जनावर दूध काढून झाले तरी पुढचे पंधरा वीस मिनिटे अर्धा तास उभं राहतं आणि हे उभं राहतं त्या काळात हे सडाचं तोंड बंद होऊन जातं, जेणेकरून जनावर खाली बसल्यानंतर जमिनीशी किंवा खाली पडलेल्या शेणाशी, गोमूत्राशी त्याचा संबंध येत नाही आणि हे तोंड बंद असल्यामुळे म्हणजे अर्धा तासानंतर बंद झालं आणि त्यानंतर जनावर बसलं तरी mastitis होण्याचा धोका नसतो. परंतु मित्रांनो, अनेक वेळेस कुठल्या ना कुठल्या कारणास्तव जनावरांना mastitis होत असतो. आता असा mastitis झाल्यानंतर आपल्याला आता ट्यूबा सोडायच्या. मग ट्यूब नेमकी कशी सोडायची? मित्रांनो, इथे तीन प्रकारे ट्यूब सोडलेला दाखवला. अतिशय थोडंसं ट्यूबचं तोंड आत घातलेलं आहे, एक नंतर थोडं जास्त घातलेलं आहे आणि तिसऱ्या याच्यात पूर्णच पूर्ण ज्या ट्यूबचं तोंड आहे ते आतमध्ये सडामध्ये घातलेलं आहे. यापैकी कुठली पद्धत आपल्याला योग्य वाटते? मित्रांनो, आपण अनेक वेळेस बघतो की आपण काय करतो की आपण ट्यूबचं वरचं झाकण काढतो आणि जितकी मोठी त्या ट्यूबच्या तोंडाला सळई किंवा ती पुढची ट्यूब दिलेली आहे ती पूर्णची पूर्ण आतमध्ये सडामध्ये सरकवतो आणि नंतर मग या ट्यूब मधलं औषध आपण सडामध्ये सोडतो. मित्रांनो, अशा पद्धतीने ट्यूब सोडणं योग्य आहे का? तर विचार करा मित्रांनो, पहिली, दुसरी किंवा तिसरी कुठली पद्धत योग्य आहे? आता आपण पुढच्या भागात पाहूया. आता बघा, पहिल्या पद्धतीमध्ये आपण अतिशय थोडंसं टोक आतमध्ये घातलेलं आहे, जवळजवळ फक्त एक ते दोन एम एम एस, आणि तिथून ट्यूब सोडायचा प्रयत्न केला. अशा वेळेस काय होणार मित्रांनो, सडाच्या अवतीभोवती जे काही जीवाणू आहेत, लाल डॉट दिसत आहेत आपल्याला, ते सडामध्ये या ट्यूबमुळे जाणार नाही. मित्रांनो, ज्यावेळेस ट्यूब आत जात असते, त्या ट्यूबचं तोंड आतमध्ये जात असतं, त्यावेळेस आजूबाजूला असलेले जीवाणू त्याला चिटकून आत जाण्याचा संभव असतो. तर मित्रांनो, ही ट्यूब जास्त आतमध्ये घातली नाही, फक्त एक ते दोन एम एमच आत घातली तर योग्य पद्धतीने आपल्याला ट्यूब आत सोडता येणार नाही. आपण दोन एम एम म्हणजे जे स्ट्रिक कॅनल आहे तेवढीच ट्यूब आतमध्ये घातले, त्या ट्यूबचं तोंड आतमध्ये घातलं आणि जर औषध सोडण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो हे जीवाणू आता सुद्धा ते स्ट्रिक कॅनल पास करून आतमध्ये गेलेले नाही. परंतु जर आपण बघितलं, जवळजवळ दीड दीड दोन दोन सेंटीमीटरची लांब तोंड असलेले सुद्धा ट्यूब आज आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि असे मोठे मोठे तोंड असलेल्या ट्यूबाचे जर तोंड आपण आत घातले तर त्याच्याबरोबर हे बाहेरचे जे काही जीवाणू आहेत ते आपण सडामध्ये आत नेऊन सोडत असतो. तर मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण साधी ट्यूब वापरतो जी सर्व प्रकारचे जीवाणू मारू शकत नाही, अशा वेळेस काही घातक जीवाणू जर ह्या ट्यूबवर आत गेले तर नक्कीच येथे पहिला साधा झालेला mastitis कुठल्या तरी भयानक उग्र रूप धारण करणाऱ्या mastitis मध्ये आपण कन्व्हर्ट करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, ट्यूब सोडताना काळजी घ्या, फक्त दोन ते तीन एम एम एवढंच तोंड आतमध्ये घातलं पाहिजे आणि ते सुद्धा योग्य पद्धतीने घातलं पाहिजे. ती पद्धत आता आपण पुढे बघू. मित्रांनो, जर आपल्याला कुठल्याही mastitis झालेल्या कासेमध्ये सडामध्ये ट्यूब सोडायची आहे तर ह्या पुढच्या पाच सहा स्टेप आपल्याला फॉलो केल्या पाहिजे. सगळ्यात पहिले मित्रांनो, दूध काढून घ्या, पूर्ण कास रिकामी करा आणि पुढचे तीस सेकंद आपल्या त्या जनावरांच्या mastitis झालेल्या कासेचं सड हे टीट डिपिंग सोल्युशन मध्ये बुडवून ठेवा. एकदा हे बुडवलं तीस सेकंदासाठी, नंतर ते आता बऱ्यापैकी सडा सोडायच्या ट्यूब बरोबर आपल्याला एक स्वॅब मिळतो ज्याच्या जे आपल्याला सड पुसायला वापरायचा असतो. परंतु मित्रांनो, कुणीही तो अल्कोहोल स्वॅब वापरत नाही, सडाचे तोंड साफ करत नाही. आहे तसं सडाचं तोंड धरायचं आणि त्यात ट्यूब सारवायची आणि औषध सोडून द्यायचं. पण तसं न करताना मित्रांनो, आपण हे सड योग्य रीतीने सगळं पुसून घेतलं पाहिजे. त्याचं सड अगोदर, सडाचं जे तोंड आहे ते अगोदर साफ करायचं आणि नंतर वरच्या बाजू साफ करायची. उलटं करायचं नाही मित्रांनो, सड वरून खाली साफ करत यायचं नाही, खालून वर साफ करत जायचे, जेणेकरून सडाच्या तोंडावरच्या बॅक्टेरिया अगोदर मारल्या जातील आणि नंतर आपण वर जाऊ. नाहीतर कधी कधी वरून खाली बॅक्टेरिया घेऊन येण्याचा संभव असतो. अशा पद्धतीने सड साफ करायचे. सड साफ करताना मित्रांनो, जर एकापेक्षा जास्त सडांमध्ये आपल्याला ट्यूब सोडायचे असतील तर आपल्याला अगोदर आपण जिथं बसलोय त्याच्या अपोजिटच्या बाजूचं पुढचं सड ते एकदा साफ करून घ्यायचं. त्याच्यानंतर अपोजिटच्या म्हणजे बा दुसऱ्या बाजूचं दुसरं सड साफ करून घ्यायचं, नंतर आपल्या बाजूचं मागचं आणि मग पुढचं सड, अशा पद्धतीने यायचंय. मित्रांनो, अगोदर अलीकडचं सड साफ केलं आणि नंतर मग आपण पलीकडचं सड साफ करायला जाऊ तर त्यावेळेस आपल्या हाताचे किंवा आपल्या बाहीला जे काही शर्ट घातलेलं असेल त्याचं पुन्हा इन्फेक्शन तिथं सडाला लागण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे सडाचं काम करायचं आहे. पहिलं दुसऱ्या बाजूचं मागचं सड साफ करून त्या ट्यूब सोडायची, नंतर दुसऱ्या बाजूचं पुढचं सड साफ करून ट्यूब सोडायची, अशा पद्धतीने आपण पुढे यायचं. मित्रांनो, आता इथे बघा, आपल्याकडच्या जर ट्यूब बघितल्या तर त्याला दीड दीड दोन दोन सेंटीमीटर लांब आपण पुढे तोंड दिलेले आहे. आणि आता इथे बघा, फक्त दोन ते तीन एम एम मिलीमीटर, एका सेंटीमीटरचा दुसरा किंवा तिसराच भाग इतकंच फक्त ट्यूबला तोंड दिलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने मित्रांनो सडामध्ये आपल्याला हे तोंड फक्त स्ट्रिक कॅनल जितकं आहे तितकंच आत घालायचं आणि आपल्याला औषध सोडून द्यायचं. मित्रांनो, हात सुद्धा स्वच्छ असावे, ते आपण अगोदर डेटॉल वगैरे धुतलेला असावे, शक्य नसेल तर ग्लोव्ज वापरला पाहिजे, परंतु भारतीय सिस्टीममध्ये ग्लोव्ज वापरणं शक्य नाही, किमान आपले हात स्वच्छ धुतलेले असावेत. त्यानंतर ट्यूब सोडून झाल्या पुन्हा एकदा आपण टीट डिपिंग सोल्युशन मध्ये सड बुडवायचं आहे आणि हे असं तीस सेकंद सड बुडवून धरायचं आहे आणि नंतर ते काढून घ्यायचं. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला जनावरांच्या सडामध्ये ट्यूब सोडल्या पाहिजे. आज आपण मोठ्या मोठ्या तोंड सडामध्ये घालतो आणि सडाच्या आतमध्ये जी काही नाजूक त्वचा आहे तिला सुद्धा डॅमेज होण्याचा संभव असतो. वारंवार ट्यूब आत सोडल्याने आतमध्ये फायब्रोसिस होणे, गाठी होणे या गोष्टी सुद्धा सडामध्ये घडतायत. तर मित्रांनो, पुन्हा आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया सडामध्ये कुठल्याही प्रकारची अँटीबायोटिकची ट्यूब सोडताना आपण काळजी घ्या आणि फक्त दोन ते तीन एम एम फक्त सडाचं तोंड पास करून आत जाईल इतकेच त्या ट्यूबचं तोंड आत घाला आणि औषध सोडा.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही काही विषयावर व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कळवा. धन्यवाद.